जिल्ह्याबाहेरच्या नेत्यांच्या सोयीसाठी पालघर जिल्हा, विश्वास वळवींची पालघरवर दावेदारी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. राजेंद्र गावितांच्या नंतर पालघर जिल्हा जिल्ह्याबाहेरच्या राजकीय नेत्यांच्या ताब्यातून सुटेल अशी अपेक्षा व्यक्त होत असताना डॉक्टर विश्वास वळवी यांनी पुन्हा पालघरवर दावेदारी करून पालघर जिल्ह्याच्या राजकीय गुलामगिरीला तोंड फोडले आहे. राजेंद्र गावितांच्या विरोधात पालघरवासियांमधून संताप व्यक्त होत आहे. राजेंद्र गावितांनी खूप गंडवलं, खोटी आश्वासनं दिलीत, फक्त स्वतःचा फायदा करून घेतला, पुन्हा पालघरमध्ये राजेंद्र गावित नको अशा उत्स्फूर्त प्रतिक्रिया पालघर लोकसभेच्या तोंडावर व्यक्त होत असताना राजेंद्र गावितांची संधी हुकल्यानंतर पालघर लोकसभेसाठी उमेदवारी मिळवण्यासाठी ठाण्यातील रहिवासी डॉक्टर विश्वास वळवी पाण्यात देव ठेवून बसले असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. डॉक्टर विश्वास वळवी यांची आता आपण प्रतिक्रिया पाहू.
मी शिंदे साहेबांच्या प्रामाणिक कार्यकर्ता आहे व गेल्या बराच वर्ष पालघर जिल्ह्यात कार्यरत आहे व आताची परिस्थिती बघितल्यावरती आपल्याला समजेल की कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आताचे जे खासदार आहेत राजेंद्र गावित साहेब, त्यांच्या विरोधात महायुतीमध्ये भाजपचे कार्यकर्ता म्हणा किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ता म्हणा, ह्या सगळ्यांचा विरोध असल्यामुळे गावित साहेबांना ही सीट महायुतीमध्ये जिंकणं कठीण आहे व त्या संदर्भात मी शिंदे साहेबांची चर्चा देखील केलेली आहे व साहेबांचा त्याच्यावरती निर्णय येणं अजून वेटिंगमध्ये आहे, त्यांनी योग्य विचार करावा. आता मागच्या वेळेस आमदारकी नाकारली होती व त्यासाठी शिंदे साहेबांचा आदेश माझ्यासाठी फायनल असेल. यावेळेस देखील साहेब जर म्हटले तर त्यांचा आदेश मी मान्य करेन, पण माझ्या कार्यकर्त्यांची आणि जनतेशी चर्चा करून नक्कीच काय विचार करता येईल तर करेन. सध्या अपक्ष लढायचा विचार नाही आहे, पण माझे कार्यकर्ते व जनता जर म्हणत असेल की जर लढलं पाहिजे तर विचार करणार.
डॉक्टर विश्वास वळवी यांनी आपण आधीच पालघर विधानसभेसाठी इच्छुक होतो आणि आता जर राजेंद्र गावितांना उमेदवारी मिळाली नाही तर मी उमेदवारीसाठी इच्छुक आहे, तसेच पालघर लोकसभेसाठी उमेदवार म्हणून माझा विचार व्हावा असे मी पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना कळविले आहे, अशी भूमिका डॉक्टर विश्वास वळवी व्यक्त करीत आहेत. एकूणच पालघर जिल्हा राजेंद्र गावितांच्या नंतरही राजकीय गुलामगिरीतच राहील की काय अशी शंका आता उपस्थित होत आहे. आधीच पालघर जिल्ह्याचे मागील 15 वर्षात राजेंद्र गावितांच्या लोकप्रतिनिधित्वामुळे नुकसान झालेले आहे. पालघरवासी जिल्ह्याबाहेरचं नेतृत्व नको असे ओरडून ओरडून सांगत आहेत. राजेंद्र गावितांचा पालघर लोकसभेच्या निवडणुकीत विषय संपेल अशी पालघरवासियांना अपेक्षा होती, परंतु राजेंद्र गावितांच्या नंतर डॉक्टर विश्वास वळवी पालघरमधून उमेदवारी मागत आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यात राजकीय पक्षात काम करणारे पदाधिकारी नेतृत्व करण्यासाठी सक्षम नाहीत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. पालघर जिल्ह्यातील आदिवासी तरुणांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता नाही का अशी चर्चा आदिवासी समाजामध्ये उपस्थित होत आहे.
अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.